मी रोहित कुमार प्रजापती, अंबरनाथ शहर काँग्रेस कमिटीच्या प्रशासन आणि संघटन सरचिटणीस आहे. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये प्रदीप पाटील हे काँग्रेस पक्ष सोडून शिंदे गटात त्यांनी प्रवेश केला होता. त्यांनी मलाही प्रवेश करायला सांगितलं होतं, पण मी त्यांना नकार दिलेला आहे. त्याच्या मनात राग धरून ते एकतीस तारखेला एकतीस ऑगस्टला माझ्या घरात बळजबरी घुसून मला शिवीगाळ केली. त्याच्यानंतर मला जीव मारण्याची धमकी दिली. त्याप्रसंगी माझी मिसेस, माझी आई, माझी दोन्ही मुले उपस्थित होते आणि भविष्यात मला कुठेतरी जीवाला धोका आहे, पण ते जीवाला धोका व्हायला नाही पाहिजे, त्याच्यामुळे मी एक कायदेशीर पोलीस स्टेशनला उपस्थित राहून सी पी साहेबांना मी तक्रार दाखल केली होती. पण ती तक्रार आता कुठेतरी हे येऊन आणि परवा दिवशी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आले आहे. सी पीला मी तेव्हाच तक्रार केली होती तेव्हाच तक्रार केली होती आणि त्याच्यानंतर अजून मला पोलीस यंत्रणेवर पूर्ण विश्वास आहे की मला कुठेतरी न्याय भेटेल.
की आम्ही गेल्या दोन हजार सोळापासून आम्ही सर्व राजकीय पक्षांना सोसायटीच्या समस्यासाठी आम्ही आमंत्रित करत असतो. दोन हजार सोळापासून मी त्या सोसायटीचा चेअरमॅन आहे आणि मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. एखाद्या राजकीय पक्षाचा अध्यक्ष असल्यानंतर आमच्या सोसायटीचे काही प्रश्न असतात. सोसायटी नवीन झालेली आहे, त्यांचे ड्रेनेजचे प्रश्न असतात, त्यांचे लाईटचे प्रश्न असतात, त्यांचे रोडचे प्रश्न असतात, त्यांना वाढीव पाणीचं मागणी असते, अशा काही समस्या असतात. त्या सर्व पक्षांना आम्ही आमंत्रित करतो की तुम्ही या आणि बैठकी घ्या, आमच्या समस्या तुम्ही सोडवा. पण या अगोदर मी दोन हजार चोवीसच्या अगोदर मी एखाद्या राजकीय पक्षाचा अध्यक्षही होतो, भाजपाचा होतो आणि त्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना, भाजपा असे सर्व आम्ही लोकांना आमंत्रित केले आणि त्याच्यामध्ये खेळीमेळीचं वातावरणमध्ये आम्ही ती सा मीटिंग अरेंज करतो आणि त्यांना हे करतो. आता याच्या अगोदर पण लोकसभेच्या निवडणुका झाल्या, सोसायटीला आम्हाला काहीच मिळालं नाही, पण इतर गल्ली बोल्ल्यामध्ये पण बिर्याणी वाटल्या गेल्या. मग त्याचा अर्थ काय? त्याचं काय नसं, एक बिर्याणी वाटणं म्हणजे लोकं मिटिंगला थांबतात, दोन दोन तास मिटिंगला थांबतात आणि नेते येतात उशिरा, मग त्या नागरिकांची गैरसोय होईन म्हणून ते जेवण खावण नाश्ता हे दिला जातो.
प्रदीप पाटील यांनी काल असा आरोप केला आहे की जाणीवपूर्वक निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या विरोधात कटकारस्थान रचलं जात आहे आणि आमदारांनी कटकारस्थान रचल्याचा त्यांनी आरोप केलेला आहे आणि कुठेतरी तुमची सुद्धा इन्व्हॉल्वमेंट असू शकते असं त्यांच्या बोलण्यातून रोख तो जाणवतो. काय?
बघा, आम्ही ऑफिशियल अध्यक्ष आहेत, ते प्रदीप पाटील जे आरोप करतात ते गेल्या सोळा वर्षापासून काँग्रेस इंदिरा भवन ताब्यात ठेवलेलं आहे आणि त्या ताबा तो आम्हाला अजूनपर्यंत देत नाही, म्हणतो माझ्या बापाचा पक कार्यालय म्हणतो. एखादा अध्यक्ष, आता मी नामधारी अध्यक्ष आहे, मी केअरटेकर आहे, त्यांनी कोर्टामध्ये पण लिहून दिलेलं आहे की मी केअरटेकर आहे म्हणून. आता तसा मी तो थकबाकी होती नऊ लाख पस्तीस हजार सहा सहाशे पन्नास, तीसुद्धा मी माझ्या स्वतःच्या अकाउंटमधून ती थकबाकी मी भरलेली आहे आणि ती आमच्या काँग्रेस पक्षाला मिळावा हीच आमची अपेक्षा आहे. तरी तो म्हणतो काँग्रेसचा आहे, तर मग त्यांनी चावी का द्यावा नाही आम्हाला? किंवा नगरपालिके म्हणतो माझ्या बापाची प्रॉपर्टी, त्याचा भाऊसुद्धा तिथं हरकत घेतो, त्या हरकतीमुळं हेरिंग लागली गेली, तर तीन हेरिंगच्या नंतर आता ते निर्णय देणार आहेत, पण मध्ये इलेक्शन लागल्यामुळं ते हेरिंगचा निर्णय होऊ शकला नाही. पण कायद्याने आम्हाला तो कार्यालयाचा ताबा दे मिळाला मिळेलच आणि आमचा ताबा मिळाल्यानंतर आम्ही दाखवून देऊ की काँग्रेस पक्ष आमच्याकडे आहे या त्याच्याकडे आहे.
त्यांनी तुमच्याशी संपर्क साधलाय का आणि कशा प्रकारे तुम्ही काम करणार आहात, तुमची भूमिका काय आहे सध्या?
महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत राजेश डी वानखडे, त्यांना ए बी फॉर्म मिळाल्यानंतर ते मला वाटतं हिरानंदानी प क्रॉस करत होते, तेव्हाच मी त्यांचं अभिनंदन केलं की राजेशजी तुमचं अभिनंदन. तर ते ज्या दिवशी मी अभिनंदन केला त्या दिवसापासून ते कधी मला भेटायला आले नाही आणि मी त्यांच्याशी वारंवार संपर्क केला की राजेश वानखेडे आम्हाला मटेरियल द्या, त्या मटेरियलचं वाटप आम्हाला कार्यकर्त्यांना करायचे. आमची एक दोन तीन असे दहा चार मिटिंग झाले आमच्या, तर त्या चार मिटिंगसुद्धा तो येऊ शकला नाही आम्हाला भेटायला. एकदा तो आला माझ्या ऑफिसला आणि पाच मिनटं बोलला आणि लगेच निघून गेला. त्याचं जे स्वभाव आहे की मी म्हणजे मी म्हणजे राजेश वानखडे त्या बाकीच्या लोकांना घेऊन, इतर जे आमचे विरोधक आहेत त्यांना घेऊन आम्ही संघटनेमध्ये तुम्हाला झिरो करू असं त्याचा ते उद्देश आहे आणि त्या उद्देशाला त्या जागून तो आमच्याशी कधी संपर्क करत नाही. आम्ही मागितलेले साहित्य देत नाही. आम्ही उबाठाचे जे पूर्व आणि पश्चिमचे अध्यक्ष आहेत संदीप पगारे आणि अजित काळे त्यांच्याशी पण वारंवार संपर्क केला की आम्हाला साहित्य द्या, काय प्लॅनिंग आहे ते बा सांगा आम्हाला, कुठे सभा आहे ती सांगा. मागच्या आठवड्यामध्ये सर्वोदय हॉलमध्ये सभा झाली, आम्हाला त्या सभेचंसुद्धा आमंत्रण नव्हतं, तरी एका पक्षाचं राजकीय पक्षाचा एक अध्यक्ष मान सन्मान बाजूला ठेवून मी त्या सभेला गेलो. त्या सभेमध्ये जो एक्स प्रेसिडेंट होता प्रदीप पाटील, त्यांनी आपलं माझं अपमान पण केलं त्या सभेमध्ये, भर सभेमध्ये. त्याला मी कायदेशीर उत्तर पण दिलं त्या सभेमध्ये. मी पंचवीस मिनिटाचं भाषण केलं. त्या भाषणामध्ये रोख असं होतं की गेल्या पंधरा वर्षापासून तो नगरसेवक आहे नगरपालिकेमध्ये, पण त्यांनी कधीही विरोधकाची भूमिका कधी मांडली नाही. त्याचं काम हे फक्त टेंडर खाणं, टेंडर कमवणं आणि इतर इतर लोकांशी सेटिंग करून आपल्या कार्यकर्त्यांना दाबणं आणि आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल कमी करणं हा प्रदीप पाटलाचा उद्देश होता.
तर राजेश वानखेडे जे उमेदवार आहेत त्यांचं तुम्ही काम करणार आहात का?
आणि
काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांना तुम्ही अध्यक्ष म्हणून काय सूचना केल्यात किंवा काय आदेश दिले?
आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची आम्ही मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही असं डिसाईड केलं की आम्ही त्यांचं काम जरी नसेल करत पण आम्ही तटस्थ राहणार आणि आमचं मत आम्ही महाविकास आघाडीलाच देणार आणि आमचा महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकला तर आम्हाला खुशी आहे, जर हरला तर तो त्याच्या कर्माने हरेल राजेश वानखेडे, असं आम्ही सांगू इच्छितो.